मध्य भारतमध्ये, विशेषतः उत्तर महाराष्ट्र आणि जळगाव जिल्ह्यामध्ये आपल्याला दरवर्षी जो तापमान आहे ते 45 पुढे जातो आणि हवामान खात्याने या गोष्टीच्या म्हणजे शक्यता दाखवलेलं आहे की पुढच्या काही दिवसमध्ये तापमान वाढणार आहे. या अनुषंगाने सर्वांना माझी यही सूचना आहे की हीट वेव्हच्या अनुषंगाने विभिन्न ठिकाणी आपण प्रशिक्षण दिलेलं आहे, कसं आपल्याला म्हणजे वाढलेल्या तापमानमध्ये स्वतःचा बचाव करायचा आहे, रखरखाव करायचा आहे, त्याबद्दल ऑलरेडी प्रशिक्षण त्याची सूचना देण्यात आलेली आहे. त्याच्या अनुषंगाने आपण या गोष्टीची लक्षात घ्या. विशेषतः लहान मुलं आणि ज्येष्ठ नागरिकांनी जो सकाळी 11:30 पासून संध्याकाळी 5 वाजेपर्यंत घरातून बाहेर पडू नये. जो काही आस्थापना ते असेल त्या ठिकाणी त्यांनी थांबावा. ओरल रिहायड्रेशन सोल्युशन ORS त्याची आपण म्हणजे लहान मुलांसाठी आपण वापर करावा. कवर्ड ठेवावा, म्हणजे वेल हायड्रेटेड राहावा, पाणी पित राहावा आणि एक शेड, सावली ज्या ठिकाणी उपलब्ध असेल त्या ठिकाणी राहावा, ही माझी सगळ्यांना विनंती आहे. बाहेर अगर कुठले कामगार काम करत असेल तर त्यांनी टोपीचा, पाणीचा वापर त्यामध्ये कृपा करून करावा, या गोष्टीची सूचना देण्यात येते.
सर, किती उष्माघात कक्ष स्थापन
नाही, या संदर्भामध्ये GMC मध्ये आपल्याकडे ऑलरेडी वॉर्ड एक याच्यासाठी राखीव आहे, ज्याच्यामध्ये डिहायड्रेशनसाठी जो काही येत आहे. सगळे ठिकाणी औषध उपचार उपलब्ध आहे, सगळे प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये उपलब्ध आहे, ॲम्ब्युलन्सेसमध्ये उपलब्ध आहे. तो यदि कुठल्याही व्यक्तीला काय अडचण होत असेल तर आपण ताबडतोब 108ला फोन करा. जळगाव जिल्ह्याचे 77 प्राथमिक आरोग्य केंद्र आणि 23 ग्रामीण रुग्णालयामध्ये हे उष्माघात कक्ष स्थापन करण्यात आलेला आहे आणि एक पूर्ण वॉर्ड गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमध्ये ते उपलब्ध आहे.
सर, GBHचे 2 रुग्ण आढळून आले पुन्हा, काय सांगाल?
GBHचे 2 रुग्ण आढळून आले. त्याचं मूल कारण आहे की आपण मोठ्या प्रमाणात टेस्टिंग आणि ज्या ज्या लोकांना जरासं पण शक्यता असेल त्याची परिपूर्ण टेस्टिंग आपण करतोय आणि यामुळे हे जो केस डिटेक्शन आहे, अर्ली डिटेक्शन आपण करतो आणि त्याच्यामुळे त्याला जो जीवाचा धोका त्या टाळण्यामध्ये आपल्याला यश मिळतोय. डॉक्टरांची परिपूर्ण प्रशिक्षण करण्यात आलेली आहे, केस स्टडी बेस्ड प्रशिक्षण खाजगी व शासकीय डॉक्टरांची करण्यात आलेली आहे. अर्ली डिटेक्शन आणि आशा वर्कर्स आणि जो डॉक्टर्स आहेत, म्हणजे फिजिशियन्स आहेत, त्यांच्या माध्यमातून डिटेक्ट करतो, त्यामुळे एक चांगला आपल्याला म्हणजे कंट्रोल याच्यामध्ये करण्यात येतो.